माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. बघा, आज मी तुम्हाला मुळ्याचा ठेचा कसा करायचा सांगितलं आहे, सांगते. आज मी तीन मुळे होते, यात लसूण, जिरे, मिरची घालून असे मिक्सरला बारीक करून घेतलं. मी त्यासाठी कोथिंबीर घेतली, मी थोडी मुगा डाळ भिजू घातली त्यासाठी. म्हणजे आता मसाले सामान आताच माझं आवरून झालं, पूजा वगैरे, मग आता स्वयंपाक करायचा. बघा, आता मी आता प्र पहिल्या सुरुवातीला मी काय करते, मोहरी टाकते. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकणार आहोत, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर लसूण जिरे आपण याच्यामध्ये टाकल्यामुळे त्याच्यात काही टाकायचं नाही आहे. बघा, मुद्दाम लोक तव्यावर करते मी, आपल्याला त्याच्यात सगळं व्हिटॅमिन्स मिळतं. बघा, मीठ हे सगळं त्याच्यातच टाकून घेतलं मी. आणि ते आपण याच्यात मुगा डाळ टाकणार आहोत. मुगा डाळ भिजू घातली होती मी पंधरा मिनटं आधी, जास्त पण भिजवायची नाही. त्याच्या चमच्याभर हळद टाकते मी. आधी हळद टाकली ना जळून जाते आणि कलर चांगला येतो म्हणून नंतर हळद टाकायची. आता आपण अशी त्याला हलवून घेऊ. बघा, तव्यावर खूप छान होती ती. तव्यावर मुद्दामच केले मी, कारण त्याचा आपला पूर्ण लोह मिळतो. कढईत आपण नेहमीच करतो, कढई तव्यावर करायला भाज्या छान चवीला पण चांगल्या लागतात त्या, आणि कलर छान येतो. बघा, मग काही वेळ त्याला थोडं झाकून ठेवू आपण. बघा बघा आता असं हलवून घेते मी छानपैकी त्याला. हलवलं ना थोडं आपण त्याला झाकून ठेवू. झाकून ठेवलं त्याच्या वाफ निघून येते त्याची. तर थोडं आपण झाकण ठेवणार त्याच्यामध्ये, थोडंसं झाकून ठेवू आपण. भाकरी बरोबर पोळी आपल्या कशावर खाता येते ना, असा मुळं आपण खातो त्याचा उग्र वास येतो. एकदा आणले की ते फ्रीजमध्ये तसेच पडून राहतात. मग आपण असं उपीट चटणी वगैरे केली उरलं तर आपण त्याचं थालीपीठ लावू शकतो, काही पण लावू शकतो ना असं. त्यासाठी आपण बघा आता मग थोडीशी वाफ आली बघा त्याला. किस केल्यामुळं जास्त त्यामुळे मिक्सरलाच वाटून घेतलं. बारीक किस केल्यावर छान लागत नाही त्याचा, थोडासा जाडसर ठेवलं ना चवीला छान लागतो तो. बघा, खूप छान टेस्ट लागते ती, आणि बाजरीची भाकरीबरोबर छान लागते ते, ज्वारीची भाकरी पोळी. पण कसं ना त्याचे व्हिटॅमिन एवढं असतं ना, आपण आणून कंटाळा करतो करायचा, पण खरंच केलं पाहिजे आणि खाल्लं पण पाहिजे आपण.
बघा आता त्यातलं पाणी पूर्ण जायला आलेलं आहे. त्याचं पाणी पूर्णपणे असं क्लिअर झालं आता छान. मुळ्याचा ठेचा आपण आता केलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही करत असाल कोणी याला खलबत्त्या पण छान कुटता येतो आपल्याला. हे बघा, तुम्ही पण करून बघा. आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा.